जालन्यातील भोकरदनमध्ये युवक काँग्रेसच्या वतीने नीटची पुनर्परीक्षा घेण्यात यावी या मागणी आंदोलन करण्यात आलं. नीट परीक्षेमध्ये मोठा घोटाळा झाला असून या परीक्षेतील दोषी विद्यार्थी वगळून इतर विद्यार्थ्यांची नीटची पुनर्परीक्षा घ्यावी अशी मागणी करत युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. हे आंदोलन राहुल देशमुख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
विश्वगुरू बनण्याच्या दिशेने भारताची वाटचाल चालू आहे. आतापर्यंत कधी आपण पाहिले नव्हता असा UPSCचा घोटाळा सुद्धा या सरकारनं करून दाखवला आणि त्याआधी एक नीटचा घोटाळा. एखादा इंजिनियर खराब झाला तर एखादा पूल पडू शकतो, एखादा छोटा मोठा अधिकाऱ्याचा घोटाळा झाला तर काही होऊ शकतं, पण एखादा डॉक्टर जर एखाद्या घोटाळ्यातून पुढे येत असेल किंवा मोठा होत असेल तर एखाद्याच्या जीवित्वाला सुद्धा धोका तयार होऊ शकतो. आणि लोकांशी या जीवाशी खेळण्याचा खेळ या सरकारनं या माध्यमातून, या घोटाळ्याच्या माध्यमातून, नीट घोटाळ्याच्या माध्यमातून केलेला आहे. या घोटाळेबाज सरकारनं कोणत्याही प्रकारचा अंकुश या सक्षम अधिकाऱ्यांवरती ठेवलेला नाहीये. त्यामुळे अशा प्रकारचे घोटाळ्यावर घोटाळे एकामागोमाग एक उघड येऊ लागलेले आणि कशावरून याच्यामध्ये सरकारचा सहभाग नाहीये. सरकारच्या पाठिंब्याशिवाय इतक्या मोठ्या लेवलला कोणताही अधिकारी मॅनेज होऊ शकत नाही, कोणताही अधिकारी काम करू शकत नाही. आमचा आरोप आहे की हे कुठंतरी सरकारच्या स्पॉन्सरशिपनं, सरकारच्या संगनमतानं नीटचा घोटाळा असेल, UPSCचा घोटाळा असेल, हे सगळे प्रकार चालू आहे. सरकारनं तात्काळ या संदर्भात कारवाई करायला पाहिजे. आणि ज्या 23 लाख विद्यार्थ्यांनी नीटची एक्झाम दिलेली आहे, काही काही मुलांनी अक्षरशः दिवसरात्र एक करून अभ्यास केलेला आहे आणि एक्झाम क्रॅक केलेली आहे, आता ते सुद्धा या किड्यांसोबत रगडले जाणार आहे. घोटाळेबाज पोरांसोबत चांगल्या पोरांचं देखील नुकसान होणार आहे. त्यामुळं आता चांगल्या पोरांचं नुकसान झालं नाही पाहिजे आणि घोटाळेबाज पोरं यातून बाहेर गेले पाहिजे. आता याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची आहे. आमची सरकारला विनंती आहे की यावर सरकारनं तोडगा काढला पाहिजे आणि नीटची पुन्हा एकदा एक्झाम घेऊन फक्त ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम घोटाळ्यातून पास झाली असे विद्यार्थी बाद करून चांगल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. धन्यवाद.
नाही ना.